तालुका अध्यक्ष युवक वंचित बहुजन आघाडीचे अमोल दिवे साहेब यांचे थोडक्यात.
सर्वप्रथम या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. मित्रांनो, की आज वंचित बहुजन आघाडीची अशी परिस्थिती आहे, वैजापूर तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा आमदार होणार आहे आणि हे पक्ष, हे प्रस्थापित पक्ष खोडसळपणाने वंचित बहुजन आघाडीचा असा खोडसळ प्रचार करताय. मी अविनाश पाटलाला इशारा देतोय की आपण असा खोडसळ प्रचार करू नये. आंबेडकर विचाराच्या चळवळीच्या सर्व कार्यकर्त्याला मिसगाईड करू नये, असा खोडसळपणा करू नये. आणि आपण हा जाणून बुजून, आमचा आरोप आहे का उबाठा गटाच्या उमेदवाराला जाणून बुजून असा खोडसाळ प्रचार करत आहे. त्या अविनाश पाटलाला मला इशारा आहे की आपण ही कृतीची जाहीर पत्रकार परिषद घेऊन माफी मागावी, अन्यथा आपल्याला कुठल्याही वैजापूर कुठल्याही गावात आम्ही फिरू देणार नाही. हा वंचित बहुजन आघाडीचा इशारा आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.